Audio Jungle.
मारणार जाऊन.
अ, आज झालेल्या अ, मुंबई हायकोर्ट बेंच औरंगाबाद अ, वकील संघाच्या अ, निवडणुकीमध्ये जॉईंट सेक्रेटरी ह्या पदासाठी अ, मॅडम रंजिता देशमुख बाराहाते मॅडम ह्या भरघोस मताने निवडून आलेल्या आहेत आणि त्या निवडून आल्याबद्दल मी जिल्हा वकील संघातर्फे छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून अ, हायकोर्ट अ, मु- मुंबई बेंच औरंगाबाद येथं त्यांच्या अ, हातून चांगलं कार्य व्हावं अशी मी त्यांना सदिच्छा देतो.
अ, नमस्कार. अ, मी ॲडव्होकेट रंजिता रघुवीर बाराहाते देशमुख. अ, मी हायकोर्टात प्रॅक्टिस करते आणि आज आमच्या bar association, high court बार असोसिएशनची दोन हजार पंचवीस सव्वीसची निवडणूक पार पडली आणि त्या निवडणुकीमध्ये मी जॉईंट सेक्रेटरी या पदासाठी माझी निवड झाली आहे आणि या पदासाठी मी अगदी अ, बहुमताने माझी निवड झाली आहे. जवळपास तीनशे ते चारशे अ, मतांनी मी लीड घेऊन हे पद अ, मी स्वीकारलं आहे. आणि तसेच आता अ, निवड झाल्यानंतर आमच्या कमिटीने ठरवल्याप्रमाणे या वर्षभरात हायकोर्टातील जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सोडवण्याचा आम्ही परिपूर्णपणे प्रयत्न करणार आहे. जसं की पार्किंग इश्यू आहे, जसं की ई लायब्ररीचा इश्यू आहे, बरेचसे कम्प्युटर बंद आहेत, तर त्यांना लवकरात लवकर सुरू करण्याचा प्रयत्न असेल, पुस्तकांचं नियोजन करायचं आहे आणि असेच विविध प्रकारचे कार्यक्रम घ्यायचे आहेत जे की सर्व वकिलांसाठी महत्त्वपूर्ण असतील. हा प्रयत्न आमचा वर्षभरात राहणार आहे. मी अगदी मनापासून परत परत हे सांगू इच्छिते की आमच्या बारनं जो आमच्या सर्व कमिटी मेंबरला निवडून देण्यासाठी जो सपोर्ट केला, पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.